राजुरा शहरातील रमाबाई नगर येथील कविता रायपुरे या एकट्या घरी असताना त्यांचा खून झाल्याची घटना आज रविवारी सकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच राजुरा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी अज्ञात आरोपींविरुद्ध राजुरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. रमाबाई नगर येथील हनुमान मंदिराजवळील रहिवाशी श्रीमती कविता रायपुरे यांचा मुलगा सुरक्षा रक्षक म्हणून काम करत असतो. तो रात्री 8 वाजता आपल्या कामावर गेला असता महिला घरी एकटीच होती. दिनांक 15 जूनला सकाळी शेजारी राहणाऱ्या महिलेची विवाहित मुलगी ममता अलोने हिने दार ठोठावले, तेव्हा त्यांच्या घरातून कुणाचाही आवाज आला नाही. खिडकीतून बघितल्यावर ही महिला बेडवर झोपून असल्याचे दिसले. मात्र काहीही प्रतिसाद देत नसल्याने काही वेळानंतर दार उघडताच महिलेचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. या महिलेच्या डोके, छाती आणि चेहऱ्यावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याचे दिसून आले. या परिवाराचे कुणाचे वैमनस्य होते की अन्य काही देवाणघेवाणीच्या कारणांमुळे हत्या झाली, याचा तपास राजुरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुमित परतेकी यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक निशा भुते करीत आहेत.